नमस्कार इनासो डिसोजा.
नमस्कार.
कोकण मराठी साहित्य संमेलनासाठी आपली एक छोटीशी मुलाखत मी या ठिकाणी घेऊ इच्छितो. आपण मराठीतून शिक्षण घेतलात, त्याबद्दल काही सांगाल का?
मी लहान असताना पहिलीपासून मराठीतून शिक्षण घेतले आमच्या प्राथमिक विद्यालयात खालसावाडा, आणि तिथून नंतर मी चौथीपर्यंत केलं. नंतर मी पंचक्रोशी हायस्कूलमध्ये प्रवेश झालो. पंचक्रोशी हायस्कूलमध्ये मी SSC fail झालो आणि तिथपर्यंत मी मराठीचे शिक्षण घेतलेलं आहे. आणि मी पहिल्यांदा लहान असताना मी मुंबईला होतो. मुंबईला मी पण इंग्लिशमध्ये का हे केलं होतं, शिक्षण घेतलं होतं. पण इकडे येऊन मी टोटल मराठीतून शिक्षण घेतलं. आणि मी शिक्षण घेऊन नाटकातसुद्धा मी पार्ट केलेले आहेत. सम्राट एक नाटक केलं होतं आमच्या गुरुजीने, ते आमचे गुरुजी नाईक गुरुजी होते, तुकाराम नाईक, त्यांनी आम्हाला पार्ट दिलं. मी शिशुपालचं पार्ट केलं होतं. नंतर आम्ही पंचक्रोशीमध्ये गेले, ते लहान मोठी नाटकं बी मी लई केलेली आहेत. आणि मराठीची मला लय आवड आहे. आणि आतापर्यंत दैनिक मी मराठीचाच गोमंतक वाचतो आणि मला डेली गोमंतक दैनिक हाच मी घेऊन येतो. आणि मला मराठी लय आवडते आणि मी लय प्रेम करतो.
आणखीन आपल्या आठवणीतील काही गोष्टी आहेत का?
आठवणीची आठवण म्हणजे आरोंदा किरणपाणी पूल, ह्या पुलाचं आम्ही आंदोलन केलं होतं आणि आम्ही मागणी केली होती. तेव्हा मी मराठीने मागणी केली होती ते पूल व्हायलाच पाहिजे म्हणून. आणि तो पूल झाल्यानंतर मला आठवण आली माझी की मी जे काय बोललो होतो ते आम्ही सारथी पोचलो. म्हणजे आमचं मराठीतून आम्ही गोव्याचं आणि महाराष्ट्राचं जोडणं केलं आणि ते आम्हाला समाधान झालं.
आपण मराठीचे नियमित वाचक आहात. आपण त्या आवडीपोटी मग समाजकारणात कसं काय आलात?
पहिल्यांदा मी SSC झाल्यानंतर मी मराठीचा पेपर कधी सोडलाच नाही. त्यातूनच मी वाचून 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 2002मध्ये मी समाजकार्य करायला बाहेर निघालो. आणि नंतर मी 2002मध्ये मी हरमलचा पहिला सरपंच झालो. 4 वर्ष मी सरपंचगिरी केली आणि 85 कामं हांवें आमी ह्या गांवात कंस्ट्रक्शन कामां केली एकाच 4 वर्साच्या टर्मात आनी तूं तिथपासून आतापर्यंत मी 113 कामां पंचायतमध्ये केली 20 वर्षाच्या कारकीर्द न हरता मी 20 वर्षे काम केली आणि मी जिंकून आलो आणि दोन वेळा मी सरपंच झालो हरमल पंचायतीचा. आणि आता पण मी इच्छुक आहे, पण आमचे कार्यकर्ते तर मला साथ देईल तर नक्कीच मी परतून एकदा येऊ शकतो.
आपण जिल्हा पंचायत निवडणूक पण लढवली होती.
होय, मी जिल्हा पंचायत निवडणूक पण लढवली आणि मला जास्त प्रतिसाद भेटला मराठी माणसांचं. काही मी दारोदारी फिरायचं, त्यांच्या दारात गेल्यानंतर मराठीने बोलायचं आणि बोलल्यानंतर त्यांना माझं आपुलकी कशी वाटायची, हा कॅथलिक माणूस आहे आणि याला एवढी मराठी कशी येते, ही त्यांना त्या जरा आश्चर्य वाटत होतं. पण मी शिकल्यानंतर मराठी माणसाबरोबरच मी राहिल्यानंतर मला ते सहज येऊ शकते, म्हणून मी त्यांना हे करू आणि मला प्रतिसाद चांगला भेटला. मी 3000 मते घेतली, ती कोणाची? सर्व मराठी माणसांची. तर मला ओळखत होते आणि माझी आणि त्यांची चांगली परिचय होते, म्हणून मला ती मते त्यांनी दिली आणि दुसऱ्या नंबरवर होतो मी.
आणखीन आपण काय सांगू शकाल का?
मी मराठीमधून आमची जायती संस्थामध्ये मी प्रमुख जबाबदारी घेतली होती. एक तर मी चिल्ड्रन राईट्सचं अध्यक्ष होतो, नंतर मी ABC sport क्लबचं आमचा चेअरमॅन आहे, अजूनपर्यंत आहे. कूळ मुंडकार संस्थेचा मी अध्यक्ष आहे. मी अशी अध्यक्षपणा जास्त पुष्कळ केलेली आहे आणि सर्व माणसाजवळ मी मराठीनंच राहून मी त्यांच्या संबंधी ही सर्व मी कामं व्यवस्थितपणे मी संपवलेली आहे. ही कोकण परिषद जी आहे ती चांगलं काम करते आणि लोकांना ते दाखवून देते की जे काय आहे त्याच्यात, आणि ती एक शिक्षा घेण्यासारखी एक गोष्ट आहे आणि ती लोकांनी सहज ती घ्यायची आणि त्याला प्रतिसाद द्यायचा की आमच्या गोव्यात कोकणी आणि मराठी दोनच भाषा जास्त चालतात, म्हणून ह्याला आम्ही जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि सर्वांना कळलं पाहिजे की आमच्या लहान मुलांनापासून की मराठी आणि कोकणी इकडे चालते, त्याला आम्ही प्रोत्साहन चांगले द्यायचं पाहिजे.